नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटीमध्ये निघालेल्या विविध रिक्त पदांबद्दलची माहिती. तर खालील पदांकरता इच्छुक उमेदवारांनी दर्शवलेल्या ठिकाणी आपले अर्ज जाहिराती प्रसिद्धी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून आवक जावक विभाग जिल्हा रुग्णालय बीड येथे खालील नमुन्यामध्ये व्यक्तिशः सादर करावेत. पोस्टाने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तर आपल्याला अर्ज हे बावीस जुलै ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस मध्येच करायचे आहेत. त्यांनी पत्ता दिलेला आहे, विभाग आवक जावक विभाग जिल्हा रुग्णालय बीड येथे आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज हे आपल्याला व्यक्तिशः म्हणजे स्वतः तिथे जाऊन द्यायचे आहेत, आपल्याला पोस्टाने किंवा इतर कोणत्याही माध्यमाने अर्ज करायचे नाहीत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत पदाचे नाव, एकूण रिक्त पदे किती असणार आहेत, नियुक्तीचे ठिकाण, शैक्षणिक अर्हता, प्रवर्गनिहाय रिक्त पदे आणि एकत्रित मानधन. तर आपली फर्स्ट पोस्ट आहे ट्युटर नर्सिंग स्कूल. एकूण रिक्त पदे असणार आहे एक, नियुक्तीचं ठिकाण असणार आहे नर्सिंग स्कूल जिल्हा रुग्णालय बीड. शैक्षणिक अर्हता असणार आहे बी एस सी नर्सिंग. खुल्या प्रवर्गासाठी एक जागा असणार आहे. एकत्रित मानधन असणार आहे आपल्याला पंचवीस हजार पर मंथ. स्टाफ नर्स यासाठी टोटल तेरा पदे असणार आहेत. जिल्हा रुग्णालय बीड या याच ठिकाणी याचं नियुक्तीचं ठिकाण असणार आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये जी एन एम हा कोर्स असणं गरजेचं आहे. प्रवर्गनिहाय डिस्ट्रीब्युशन म्हणजे आपलं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन सुद्धा इथं आपल्याला दिलेलं आहे. एकत्रित मानधन असणार आहे वीस हजार पर मंथ. यासाठी काही अटी आणि शर्ती आहेत, त्या आपण वन बाय वन बघून घेऊ. तर त्यामध्ये फर्स्ट आहे, जाहिरातीतील पदे ही राज्य शासनाची नियमितची पदे नसून सदरील पदे निव्वळ कंत्राटी स्वरूपाची आहेत. सदर पदांवर कायम प्रमाणाचा हक्क राहणार नाही. तर ही पदे फक्त कंत्राटी स्वरूपाची आहेत, त्याच्यावर आपला कोणताही कायमपणाचा हक्क राहणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती ही एकोणतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंतच राहणार आहे. त्यानंतर राज्यस्तरावर प्राप्त झालेल्या सूचनेनुसार आपली पुनर्नियुक्ती आपल्याला देण्यात येईल. अर्ज स्वीकृतीच्या शेवटच्या दिनांकास उमेदवाराचे वय उमेदवाराचे वय किती असणार आहे तर अठरा ते अडतीस वर्ष हे खुल्या प्रवर्गासाठी आणि अठरा ते त्रेचाळीस वर्ष हे मागास वर्गातील स्टुडंटसाठी हे वयोमर्यादा असणार आहे. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, तसेच अर्जदाराविरुद्ध कोणताही फौजदारी गुन्हा हा दाखल झालेला नसावा. तर आपल्या विरुद्ध कोणताही गुन्हा नसणं इथं गरजेचं आहे. स्टाफ नर्स या पदाकरता नव्वद टक्के महिला आणि दहा टक्के पुरुष याप्रमाणे निवड करण्यात येईल.
वरील तक्त्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी संबंधित काउन्सिलकडे नोंदणी व पुनर्नोंदणी केलेले प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तर काउन्सिलकडे नोंदणी केलेले प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला इथं लागणार आहे. जाहिरातीमधील रिक्त पदांच्या संख्येत सामाजिक आरक्षणामध्ये बदल होऊ शकतो, तसेच रिक्त पदांच्या ठिकाणामध्ये बदल होऊ शकतो. पदभरती स्थगित करणे, रद्द करणे, पदभरती प्रक्रिया याबाबतचे सर्व अधिकार अध्यक्ष निवड समिती तथा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी राखून ठेवले आहेत. तर पदांच्या संख्येत पदभरतीत काही बदल किंवा बदल वगैरे होऊ शकतात, तर त्याचे सगळे निर्णय हे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांना असणार आहेत. अर्जदार एकपेक्षा जास्त पदाकरता अर्ज करावयास असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करावेत. आपण दोन्ही पदासाठी अर्ज करणार असेल तर दोन्ही पदासाठी आपल्याला वेगवेगळे अर्ज करायचे आहेत. सविस्तर जाहिरात, पात्र पात्र अपात्र उमेदवारांची यादी, निवड प्रतीक्षा यादी व पदभरती प्रक्रियेबद्दलची सर्व माहिती सूचना राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड यांच्या नोटीस बोर्डावर व बीड जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म्हणजेच W W W dot Beed government dot in येथे वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येईल. तर आपली याची जी ऑफिशियल पीडीएफ असेल किंवा पात्र पात्र जे काही उमेदवार असतील किंवा जी काही प्रतीक्षा यादी वगैरे असेल ते सगळं आपल्याला बीडच्या नोटीस बोर्डावर आणि त्यांच्या या ऑफिशियल वेबसाईटवरच प्रसिद्ध करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना निवड यादीतील गुणानुक्रमांच्या आधारे प्राधान्यक्रमाने पदस्थापना दिली जाईल. याबाबत उमेदवारांनी कुठल्याही दबाव तंत्राचा वापर केल्यास सदर उमेदवारांना निवड उमेदवारांची निवड ही रद्द करण्यात येणार आहे. या पदासाठीचे वेतन हे एकत्रित प्रतिमहा मानधन आहे. त्यांनी जे वेतन तिथं दिलेलं आहे ते पहिल्यांदा आपण सांगितल्याप्रमाणे तर ते प्रतिमहा वेतन असणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जाहिरातीतील नमूद केलेल्या पदांसाठी गठीत करण्यात आलेल्या निवड समितीमार्फत निवड प्रक्रिया राबवण्यात येईल. तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे जाहिरात नमूद केलेली आहे त्याप्रमाणेच निवड प्रक्रिया ही घेतली जाणार आहे. जाहिरातीतील जाहिरातीतील दर्शवण्यात आलेल्या पदांसाठी निवड प्रक्रिया पूर्ण करून प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल व सदर यादी पुढील वर्षभरात राष्ट्रीय आरोग्य अभियानात वेळोवेळी रिक्त होणाऱ्या पदांच्या भरतीकरता वापरण्यात येईल. तर आता ही सगळे पदे भरून झाल्यानंतर जी काही वेटिंग लिस्टमध्ये मुलं असणार आहेत त्यांना सुद्धा तिथं आपल्याला चान्स मिळणार आहे, कारण जेव्हा कधी या वर्षभरात जागा रिकामी होईल त्यांना तिथं प्राधान्य हे दिलं जाणार आहे. निवड प्रक्रियेदरम्यान उमेदवारास जिल्हास्तर उपस्थिती राहण्यासाठी प्रवास भत्ता अथवा इतर कोण कुठलाही भत्ता देय राहणार नाही. तर आपल्याला तिथं कधी जायला लागलं तर ते आपल्याला स्वखर्चाने जायचं आहे. अर्जासोबत राखीव प्रवर्गाच्या जागेसाठी रुपये दोनशे पन्नास व खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये रक्कम ही जिल्हा सोसायटीच्या खात्यावरती स्कॅनद्वारे किंवा युपीआय I D द्वारे भरावी. सदरील खात्याचा युपीआय I D त्यांनी इथं युपीआय I D दिलेला आहे आणि क्यू आर कोड सुद्धा पीडीएफ मध्ये दिलेला आहे, त्याच्यावर आपल्याला भरून ती पावती त्याच्यासोबत जोडायची आहे.
पावती न जोडल्यास अर्ज बाद करण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच सदर रक्कम ही कोणत्याही कारणास्तव उमेदवारास परत दिली जाणार नाही. तर आपल्याला जे काही राखीव प्रवर्गाचे स्टुडंट असणार आहेत त्यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये ही आपल्याला रक्कम असणार आहे, ती आपल्याला त्यांच्या युपीआय किंवा क्यू आर कोडद्वारे ती भरायची आहे. अर्जासोबत उमेदवारांनी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जाहिरातीसोबत जोडण्यात आलेल्या विहित नमुन्यात जोडणे अनिवार्य आहे. त्यांची जी ऑफिशियल पीडीएफ आहे त्यात त्यांनी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्राचा नमुना दिलेला आहे. तसंच आपल्याला प्रतिज्ञापत्र लिहून त्यासोबत अर्जासोबत द्यायचं आहे. उमेदवारांनी अर्ज करताना जाहिरातीतील अनुक्रमांक व पदाचे नाव यांचा स्पष्ट उल्लेख करण्यात यावा. तसेच जाहिरातीसोबत जोड जोडलेल्या नमुन्यातच परिपूर्ण भरलेले अर्ज स्वीकारले जातील, अपूर्ण अर्जाचा विचार केला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर त्यांनी सांगितलेल्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला अर्ज करायचे आहेत आणि जे काही सगळे डॉक्युमेंट्स असतील ते आपल्याला कम्प्लिटली द्यायचे आहेत. आवश्यक कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत तर फी भरलेली पावती, जन्मतारखेचा दाखला, शैक्षणिक अर्हतेतील अर्हते संबंधितील जी काही आवश्यक कागदपत्र असतील ती, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, आभा कार्ड, अनुभव प्रमाणपत्र, पासपोर्ट साईजचे दोन फोटो यांच्या प्रती साक्षांकित करून अर्जासोबत जोडणे अनिवार्य राहील. अपूर्ण कागदपत्रांचा विचार केला जाणार नाही. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला साक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून त्याचे झेरॉक्स कॉपी आपल्याला त्यांच्या अर्जासोबत द्यायचा आहे. तर यांची जी ऑफिशियल पीडीएफ आहे त्यामध्ये त्यांनी अर्जाचा अर्ज हा दिलेला आहे, म्हणजे ऍप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे. त्यांची जी ऑफिशियल पीडीएफ आहे ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून ती बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.